ओके. हा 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 सुरू करतो. मला तर येऊ तर द्यायच्यात. एक मिनिट विद्यार्थी मित्रांनो, सुरू करतोय आपण एका मिनिटामध्ये. एका मिनिटामध्ये आपण सुरू करतोय हे क्लास. ठीक आहे. कमेंट सेक्शन ऑन करून दे. हा चल ठीक आहे. मग स्क्रीनवरती कमेंट दिसायला पाहिजे.
झालं, तुला दिसेल करा चालू.
सक्सेसफुली कनेक्टेड ना? ओके चल चला ठीक आहे. आवाज येतोय माझा मित्रांनो? चला तर गुड आफ्टरनून सर्व विद्यार्थी मित्रांना माझा राम राम. तर आपल्याला माहित आहे की आपली सरळ सेवेची बॅच चालू आहे. कशाची? सरळ सेवेची बॅच सुरू आहे आणि सरळ सेवेच्या बॅचचे हे डेमो लेक्चर सुरू आहे. आज नंबर सिस्टीम या प्रकरणाचा दिवस तिसरा. काल आपण नैसर्गिक संख्यांची, क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज बघितली, त्यांच्या वर्गाची बेरीज बघितली. आज बघूया, थोडंसं पुढे जाऊया, याच्यापेक्षा थोडंसं हार्ड वगैरे काही नसतं मित्रांनो. हा तर मागं तुम्ही बघत आहे इथं की तुम्हाला दिसतंय नंबर सिस्टीम संख्या पद्धती दिवस तिसरा. आणि संख्या पद्धती एकदम बेसिक पासून मी तुम्हाला शिकवत आहे. हा असू शकते, होऊ शकते किंवा 4-5 लेक्चर याचे आणखी येतील, त्यात काही वाद नाही. तर मी सरळ सुरुवात करतोय आजच्या सेशनला आणि आपली टाईप 1 आहे आजची, क्रमवार असलेल्या नैसर्गिक संख्यांची बेरीज. आणि या चॅप्टरची ही आहे टाईप नंबर 5. या चॅप्टरची आहे टाईप नंबर 5, क्रमवार असलेल्या नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज. कशाची? घनांची बेरीज. सरळ सरळ एका मार्कासाठी पोलीस भरतीमध्ये विचारलं जाते. घनांची बेरीज पोलीस भरती असो किंवा इतर कोणतीही सरळ सेवा परीक्षा असो, एका मार्कासाठी विचारलं जाते. आणि त्यातला क्वेश्चन नंबर 1 हा तुमच्या समोर ओके, करायचं कसं ते पण मी सांगणार आहो. ओके, करायचं कसं ते सुद्धा मी सांगणार आहो. ओके, एकदम आरामात. मी लेक्चर स्टार्ट केलं, तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर पडल्यानंतर कधीही पाहू शकता. बघा मित्रांनो, 1चा घन, 2चा घन, 3चा घन आणि इथं 5च्या घनापर्यंत, म्हणजे हे क्रमवार घनसंख्या आहे. विकास नागरे, हाय हॅलो भाई. ओके, नमस्कार विकास. ह्या क्रमावर घनसंख्या आहेत. काय क्रमवार घनसंख्या? याच्यासाठी एक सूत्र दिलं जाते मित्रांनो. ते सूत्र असं की भाऊ आहे, सूत्र का बरं वापरावं लागते? मला सूत्र वापरणं आवडत नाही, पण सूत्र कशासाठी वापरावं लागते? इथं 5 पर्यंत बोलला, मला 5 पर्यंत घनपाठात मी प्लसही करेल, पण इथं जर 5000 पर्यंत, nice to meet you, thank you so much. इथं जर 5000 पर्यंत बोलला तर मग काय करू? इथं जर 5000 पर्यंत समोरचा व्यक्ती बोलला तर काय करायचं? बस टेन्शन नाही घ्यायचं. N in bracket n plus 1 upon 2 आणि या सर्वाचा स्क्वेअर, या दोन्हीही याचा काय वर्ग. कसा? n म्हणजे शेवटची संख्या किती आहे? 5 गुणेला 5त 1 प्लस करा 6 भागेला 2 आणि याचा वर्ग कर, डायरेक्ट उत्तर येते 6 पंचे 30, 30 भागेला 2 बरोबर येते 15, 15चा वर्ग आहे 225. हे तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 225. क्लिअर आहे? क्लिअर आहे मित्रांनो? क्लिअर आहे? तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे 225. पण इथपर्यंत सॅटिस्फाय नका हो. बघा, लक्ष द्या, लक्ष द्या. इथं जर काही शॉर्ट काढायचं असलं तर असंच मनातल्या मनात करायचं. 5 आहे, 5च्या समोरची संख्या 6, हा 5 आहे, 5च्या समोरची संख्या 6, 6 पंचे 30, 30चे अर्धे 15 आणि 15चा वर्ग किती? 225. डायरेक्ट डायरेक्ट इनडायरेक्ट तुम्ही सूत्र न वापरता मनातल्या मनात उत्तर काढू शकता, मनातल्या मनात उत्तर काढू शकता. मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आणि मला आताच्या आता उत्तर पाहिजे कमेंट बॉक्स मध्ये. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी सेम टू सेम, क्रमवार असलेल्या क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज. आपली ट्रिक आणि मेथड ह्या दोन्हीही मी तुम्हाला शेअर करतो. क्रमवार असलेल्या घनांची बेरीज, क्रमवार असलेल्या घनांची बेरीज. ओके, नैसर्गिक. खाली घेतो थोडं, ते टायगर अकॅडमीच्या लोगोमुळे, लाईव्हच्या लोगोमुळे तुम्हाला कदाचित दिसत नसेल. ओके, या प्रश्नाचं उत्तर मला सर्वात आधी कोण करतंय बघतोय मी कमेंट बॉक्स मी पाहून राहिलो. सगळ्यात पहिलं आन्सर कोण देते पाहू द्या. चला फटाफट, सगळ्यात पहिलं उत्तर कोण देते? एक क्वेश्चन मी सांगितला, पुढचा प्रश्न तुमचा. एक प्रश्न मी सांगितला, पुढचा प्रश्न तुमचा. चला, आतापर्यंत तरी उत्तर नाही आलं कोणाचं, आतापर्यंत तरी उत्तर नाही आलं कोणाचं.
ओके, तर चला करत राहा सोबत सोबत. एन 1 ते 15 पर्यंत 1 चा घन प्लस 2 चा घन प्लस 3 चा घन, हे घन करत जाऊ आपण असे डॉट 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 dot 15च्या घनापर्यंत. आता 15 क्या विकासनं आन्सर दिलं 14,400. बघू आपण उत्तर बरोबर आहे की नाही. चला, एन म्हणजे आपला 15, एन म्हणजे आपला किती 15, 15च्या समोरची संख्या 16 आणि त्याचे अर्धे, आणि याचाही करायचा आहे आपल्याला वर्ग, याचाही करायचा आहे आपल्याला वर्ग. बे आठी 16, 15 आठी 120 आणि 120 चा वर्ग होते दादा 14,400. कोणता ऑप्शन आहे? ऑप्शन नंबर ए आहे, एकदम बरोबर. कोणता ऑप्शन आहे? ऑप्शन नंबर ए आहे, एकदम बरोबर आहे. ज्याचंही उत्तर 14,400 असेल, एकदम बरोबर आहे. आता 120 गुणेला 120 करा, हा शून्याशी 2 शून्य कॉमन राहतील आणि 12 गुणेला 12 म्हणजे 144. तुम्ही असंही करू शकता, 144 तुम्ही असंही करू शकता. चला बघूया पुढचा प्रश्न. सेम एका पॅटर्नवर 2-3 प्रश्न मी आणलेले आहेत. या प्रश्नाचं उत्तर सुद्धा मला तुमच्याकडून पाहिजे. या प्रश्नाचं उत्तर सुद्धा मी तुमच्याकडून एक्सेप्ट करत आहे आणि या प्रश्नाचं उत्तर मला तुमच्याकडून पाहिजे. चला बघू कोण सर्वात पहिले आन्सर करते, बघू कोण सर्वात पहिले आन्सर करते. चला बघतोय कोण सर्वात पहिले आन्सर करते. चला फास्ट आन्सर येत आहे विकास 3025. विकासचा आन्सर बघतोय मी स्क्रीनवरती 3025. चला 3025 विकासचं उत्तर आहे. त्याच्यानंतर बाकीचे कुठे गेले रे, बाकीचे कुठे गेले? चला जोडा पटापट, जोडा पटापट, पोरायला जोडा पटापट. चला 1 ते 10 पर्यंतच्या घनसंख्यांची बेरीज, 1 ते 10 पर्यंतच्या घनसंख्यांची बेरीज. एन किती आहे? 10 आहे. 10च्या समोरची संख्या 11, त्याचे करायचे अर्धे आणि त्याचा करायचा वर्ग. डायरेक्ट तुमचं उत्तर आहे बे पंच 10, 11 पाची 55, 55चा वर्ग. वर्ग करायची ट्रिक शिकवतो. 55चा वर्ग करायचा आहे, पहिले 5चा वर्ग लिहायचा 25, या 5चा लिहायचा 25, मग या तिघांची करायचा गुणाकार. 5 5 25, 25 दुनी 50, मग करायचे आले प्लस, डायरेक्ट तुझा वर्ग आहे 5 5 10 0, 3025. Option number A. वर्ग करायची पण मी ट्रिक आणि टेक्निक तुम्हाला सांगितली. आता तुमची मर्जी, करायचं असेल तर करा, नाही करायचं असेल तर नका करू, पण मला उत्तर देत चला, मला उत्तर देत चला. चला तर बघूया पुढचा प्रश्न. हा प्रश्न सुद्धा तुम्हाला समजला असेल. मी वर्गाची नाही घनाची बेरीज शिकू राहिलो तुम्हाला, हा ते बी एवढ्या सोप्या पद्धतीने, ते बी एवढ्या सोप्या पद्धतीनं. चला ह्या क्रमावर घनसंख्या, क्रमावर घनसंख्या नसल्या तर मग काय करायचं, तिथं कन्फ्युजन होते पोरायचं, तेही बघणार आहोत आपण, टेन्शन नका घेऊ.
1 ते 20 पर्यंतच्या सर्व घनसंख्यांची बेरीज किती? एन किती आहे? 20. एन किती आहे? 20. 20च्या समोरची संख्या 21 भागेला 2. जिंदगीतही तुम्ही पेपरमध्ये विसरले नाही पाहिजे. हा, नैसर्गिक संख्येच्या घनाची बेरीज जर विचारली ना तर जिंदगीतही तुमचा प्रश्न चुकला नाही पाहिजे. एवढे प्रश्न मी तुमचे आज करून येणार आहोत. बस याच्यानंतर आपण टाईप चेंज करू. बघा, बे दाय बे दाय 20 हे होतील 210 आणि 210चा वर्ग होते 44100, 44,100. ऑप्शन नंबर बी हे तुमचं अगदी अचूक उत्तर असेल. ओके, 44,100 हे ऑप्शन नंबर बी तुमचं अगदी अचूक उत्तर असेल. कोणाकोणाचं ऑप्शन नंबर बी 44,100 आलंय मला नक्की कमेंट मध्ये सांगा. ठीक आहे मित्रांनो, सांगत चला, सांगत चला, कोणाकोणाचं आलं ऑप्शन नंबर बी. पुढचा प्रश्न सेम पॅटर्न वर बेस आहे. 1 ते 30 पर्यंतच्या सर्व घनसंख्यांची बेरीज किती? जर हे घन करत बसला ना तू, तर हा प्रश्न असा आहे, पाय हा आहे असा प्रश्न, 1चा घन अधिक 2चा घन अधिक 3चा घन अधिक 4चा घन डॉट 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 30च्या घनापर्यंत. एवढा टाइम आहे का तुझ्याकडे पेपरमध्ये? एवढा टाइम आहे काय? म्हणून याच पद्धतीने करावं लागेल. बघा, लक्ष द्या, 30, 30च्या समोरची संख्या कोणती? 31. 30 गुणिला 31 भागेला 2 आणि त्याचा करायचा वर्ग, त्याचा करायचा वर्ग. हे होतात 15, 15 गुणिला 31, 15 एका 1500 5, हातचा राहिला 1, 15 त्रिक 45 आणि 1 46, 465चा वर्ग, 465चा वर्ग. आता खरोखर आपल्याला मित्रांनो वर्ग करायची गरज आहे का? युनिट डिजिट वरून तुमचा आन्सर नाही निघत का? पहा ना, 465 गुणिला 465, 5 5 25, उत्तराच्या शेवटी काय येणार आहे? 5 येणार आहे. राहुल गणगोर सर तुमचा नंबर द्या ना. माझा नंबर मित्रा, माझा नंबर आहे 90 21 39 52 76. ठीक आहे, 90 21 39 52 76. चल, MK game A, option number A answer करतात. हाजी एकच ऑप्शन आहे ज्याच्या शेवटी 5 आहे. उत्तर आहे तुमचं, उत्तर आहे तुमचं. ठीक आहे, चला पुढची टाईप बघू आपण. प्रकार नंबर 6वा. मी एकदम बेसिक पासून घेऊन चाललो हा, तुम्हाला कधीच अडचण येणार नाही या चॅप्टर मध्ये. तुम्ही कोणाजवळूनही शिका, कोणाजवळूनही शिका, मी एकदम बेसिक पासून घेऊन चाललो. आतापर्यंत क्रमवार घनसंख्यांची बेरीज पाहिली आपण. जर ते संख्या क्रमवार नसल्या तर मग काय करायचं? जर त्या संख्या, thanks sir, we are Vidarbhakar, okay thank you so much.
मला एक गोष्ट सांगा, जर संख्या आता क्रमवार नसल्या तर मग काय करायचं? जर संख्या क्रमवार नसल्या तर मग काय करायचं? तर त्याच्यासाठी पहिला प्रश्न तुमच्या समोर, पहिला प्रश्न, 10 ते 15 पर्यंतच्या सर्व घन संख्यांची बेरीज किती? सर्व घनांची बेरीज किती? मला एक गोष्ट सांगा, 10 ते 15 पर्यंत मी जी ट्रिक वापरू राहिलो, n in bracket n plus 1 upon 2 त्याचा वर्ग, हे कुठून पासून निघणार आहे माहिती आहे काय? 1 ते 15 पर्यंत निघणार आहे. आपल्याला 10 ते 15 पाहिजे. याचा अर्थ असा त्याच्या अगोदरचं काय करणार आहोत आपण? मायनस करणार आहोत. त्याच्या अगोदरचं काय करणार आहोत? मायनस करणार आहोत. कसं पहा, कसं पहा, इथे 15 गुणेला 16 भागेला 2 आणि त्याचाही काय दादा वर्ग. बे आठी 16, 15 आठी 120 आणि 120 चा वर्ग मायनस मायनस. बघा इथे युनिट डिजिट आन्सर देणार काढून, विदाउट कॅल्क्युलेशन, विदाउट कॅल्क्युलेशन. बघत चला, ठीक आहे. पहा लक्ष द्या इथं समोर. आता हे निघालं 1 ते 15, हे कुठपर्यंत निघालं? 1 ते 15. बरं, 1 ते 15 पर्यंत निघालं. आता 1 ते 10 पर्यंत काढू. 1 ते 10, भाऊ 10 मधून 1 मायनस कर, किती येते? 9. 9 गुणेला 10 भागेला 2 भागेला 2 आणि त्याचाही वर्ग. बे पंच 10, 9 पाची 45. इथं येईल 120 चा वर्ग मायनस 45 चा वर्ग, मायनस 45 चा वर्ग. ए आर्मी लवर, हाय हाय भाई आर्मी, ठीक आहे, ओके. इथं युनिट डिजिट काही येऊ, पहा लक्ष द्या, युनिट डिजिट वरून आन्सर काढू आपण, युनिट डिजिट वरून आन्सर काढू. मला एक गोष्ट सांगा, 120 गुणिला 120 जरी केलं तर उत्तराच्या शेवटी काय येणार आहे? 0 येणार आहे. 0 वजा 5चा कशातही गुणाकार करा, कोणत्याही समसंख्येत गुणाकार करा, काय येणार आहे आन्सर? 5च येणार आहे. 10 मधून 5 गेले, उरले किती? 5. कॅल्क्युलेशन करायची गरज नाही, उत्तराच्या शेवटी 5 फक्त ऑप्शन नंबर ए मध्ये आहे. तर 12375 तुमचं उत्तर आहे. ज्याचं ज्याचं 12375 येऊ राहिलं तो एकदम बरोबर आहे. ओके, बाकीचे एकदा चेक करा स्वतःला, बाकीचे एकदा चेक करा स्वतःले. ऑप्शन नंबर ए 12375 अगदी अचूक उत्तर असेल या प्रश्नाचं. तर पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्यासाठी, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, अगोदरच्या संख्येतून एक वजा करायचा. ओके, 14 15 आहे तर 14 घ्यायची, डायरेक्ट उत्तर येते, टेन्शन घेऊ नका. घनांची बेरीज डायरेक्ट पेपर मध्ये विचारलं जाते एका मार्कासाठी. शेअर करत चला, व्हिडिओला शेअर करत चला, ठीक आहे, व्हिडिओला शेअर करत चला. ओके, इथं 15 ते 20 विचारलं, 15 ते 20 विचारलं, मग 15 ते 20 च्या मधात काय येणार आहे? 16 17 18 19 20, इकडे 15. काय एवढा मोठे घनपाठात का आपले? अजिबात नाही आहे, तेच वापरा. इथं 1 ते 20 काढा आधी, मग 1 ते 14 काढा, डायरेक्ट वजाबाकी करा, उत्तर आहे तुमचं. युनिट डिजिट वरून आन्सर निघते. बघा लक्ष द्या, इथं बघा 15 सॉरी 20, 20 च्या समोरची संख्या किती? 21.
भागेला 2 आणि त्याचा वर्ग. ओके, मायनस मायनस 15 आहे तर त्याच्या अगोदरची संख्या 14, त्याच्यानंतरची संख्या 15 भागेला 2 आणि त्याचा वर्ग, त्याचा वर्ग. ओके, ए येऊ राहिलं उत्तर 25,630 देऊ राहिलं पुरं उत्तर. बरं ठीक आहे, असं वाटते तुम्हाला समजून राहिलं, चला टेन्शन नाही काही. बघा हे 10, 21 गुणिला 10 म्हणजे 210चा वर्ग मायनस, मी तुम्हाला युनिट डिजिट न शिकू राहिलो म्हणजे जेणेकरून एक्झाम मध्ये कॅल्क्युलेशन करायची तुम्हाला गरज नाही. इथं बे साती 14, 15 साती होतात 15 सात 90, 15 साती 105, 105चा वर्ग. इथं मी 210 गुणिला 210 केलं. ओके, मायनस इथं 105 गुणिला 105 केलं तर युनिट डिजिट किती येऊ राहिलं, कॅल्क्युलेशन करायची गरज नाही. इथं शून्याले किती नाही गुणा शून्य येणार आहे, 5 5 25, युनिट डिजिट 5 येणार आहे. 10 मधून 5 गेले उरले किती 5, तर उत्तराच्या शेवटी एकाच ऑप्शन मध्ये 5 आहे, तर हे तुमचं उत्तर आहे, फायनल उत्तर आहे तुमचं. ओके, फायनल उत्तर आहे 33,075. Option number A, option number A बरोबर बरोबर, इथं काही गडबड केली? ऑप्शन नंबर ए मागच्या क्वेश्चनचा आहे का option number A? Okay, option number A नाही, चुकीचं असेल दादा, ऑप्शन नंबर ए चुकीचं असेल. हा, एकदा बघा ना. इथं केलं मी 14 गुणिला 15, 7, 15 7 105, 105चा वर्ग अगदी बरोबर आहे, 33,075. कोणाचं चुकलं? हा ऑप्शन नंबर ए वाले गलत आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर ए वाले चुकीचे आहेत, एकदा कॅल्क्युलेशन करा. ओके, बघा 21 चा वर्ग होते 44,100 मायनस 105 चा वर्ग होते, 105 चा वर्ग होते, 105 चा वर्ग काही माझ्या पाठ नाही, मी काढू शकतो. 5 5 25 म्हणजे 525 5 हातचे राहिले 525 5, 525 5 हातचे राहिले 52. हे 105 0 0 2 जसाच्या तसा हातचे राहिले 5, 105 1 105 आणि 5 110. ओके, मायनस करू याच्यातून 1 1 0 2 5, उत्तराच्या शेवटी 5 येईल, मायनस 10 मधून 3 गेले 7 राहिले. ओके, इथं येईल 1, 1 मधून 1 गेला 0 राहिला, 4 मधून 1 गेला 3 राहिला, 4 मधून 1 गेला 3 राहिला. फायनल उत्तर असेल तुमचं 33,000, 33,075. कॅल्क्युलेशन करून मी तुम्हाला दाखवलं. ठीक आहे, मी कॅल्क्युलेशन करून तुम्हाला प्रूव्ह करून दिलं. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी हा असेल, 3 ते 12 पर्यंतच्या सर्व घनांची बेरीज किती? 3 ते 12 पर्यंतच्या सर्व घनांची बेरीज किती? 3 ते 12 पर्यंतच्या सर्व घनांची बेरीज किती? ओके, चला अगोदर तर 12 पर्यंत काढू आपण. 12 पर्यंत, 12 गुणिला 13 भागेला 2 आणि त्याचा वर्ग. ओके, मायनस 3 आहे तर त्याच्या अगोदरची संख्या घ्या 2, त्याच्या पुढची संख्या घ्या 3 भागेला 2 आणि त्याचाही करा वर्ग. चला लक्ष द्या, बेसक 12 सायंत्रिक 18 8, हातचा राहिला 1, 6 1 7. ओके, 78चा वर्ग मायनस 2 ले 2 कॅन्सल, इथं आहे 3चा वर्ग. बघा 78चा वर्ग, 78चा वर्ग काढायची शॉर्ट ट्रिक. 7चा वर्ग किती होते? 49, 8चा होते 64. आता तिन्ही याचा गुणाकार करा, 7 8 56, 56 दुनी 112. आता याला जोडा, 4 6 2 8, 9 1 10 0, हातचा राहिला 1, 4 2 6, हे होतील 6084. याच्यातून मायनस करा 3चा वर्ग किती होते? 9. याच्यातून मायनस केले 9, 14 मधून 9 गेले उरले किती? 14 मधून 9 गेले उरले 5, हातचा 1 राहिला 7 0 6, 6075. हे तुमचं शेवटचं उत्तर असेल ऑप्शन नंबर सी, 6075 हे तुमचं अगदी अचूक उत्तर असेल. हा जेवढेही 6075 करत आहेत अगदी बरोबर आहे, अगदी काय आहे? बरोबर आहे. तर बघा मित्रांनो, कदाचित मला एकदा ना थम्सअप करून सांगा की ह्या दोन्हीही कन्सेप्ट तुमच्या लक्षात आल्या का? एकदा थम्सअप करून सांगा की ह्या दोन्हीही कन्सेप्ट तुमच्या लक्षात आल्या का? तर मी पुढे जातो थोडासा. ओके, तुमचं लक्षही नसेल, मी 12 प्रश्न तुमचे तुम्हाला शिकवले आतापर्यंत. एवढ्या कमी टाइम मध्ये मी तुम्हाला 12 प्रश्न शिकवले. जर एवढं समजलं असेल तर थम्सअप करा, कारण समसंख्या विषम संख्या आपण बघणार आहोत. समसंख्या विषम संख्या आपण बघणार आहोत. एकदा थम्सअप करा, बघू द्या मला कोणाकोणाला समजलं, कोणाकोणाला नाही समजलं. ओके, कोणाकोणाला समजलं, कोणाकोणाला नाही समजलं. आणि जर सूत्राचा विचार केला तर बघा, सूत्र तुम्ही लिहून घ्या, n in bracket n plus 1 upon 2, त्याचा काय करायचा, त्याचा करायचा वर्ग घनांच्या बेरजेसाठी, घनांच्या बेरजेसाठी. सांगत चला, मला काही समजलं नसेल तर सांगत चला. ओके, समजलं असेल तर एकदा थम्सअप करा. चला बघा पुढचा प्रश्न सेम आहे, सेम आहे. 4 ते 11 पर्यंतच्या सर्व घनांची बेरीज किती? 4 ते 11 पर्यंतच्या सर्व घनांची बेरीज किती? ओके, 11 पर्यंत, 4 ते 11 पर्यंत, आधी 11 पर्यंत काढून घेऊ. 11, 11च्या पुढची संख्या 12 भागेला 2 आणि त्याचाही वर्ग मायनस 4 आहे, त्याच्या अगोदरची संख्या 3, त्याच्यानंतरची संख्या 4 भागेला 2 आणि त्याचाही करायचा वर्ग, त्याचाही करायचा वर्ग. ओके, त्याचा करायचा वर्ग. बेसक 12, 11 सक 66, त्याचा वर्ग मायनस बे दुनी 4, 3 दुनी 6, 6चा वर्ग. 66चा वर्ग किती होईल मित्रांनो? 6चा वर्ग 36, या 6चा वर्ग 36. ओके, या आता या तिघांचा गुणाकार 6 6 36, 36 दुनी 36 दुनी 72, जोडा याले 6, 3 2 5, 6 6 12 1 1300, 3 1 राहिला 4056 आणि हा 6चा वर्ग मायनस होईल 36 याच्यातून, तर तुमचं उत्तर असेल 0 2 3 4, 4320, ऑप्शन नंबर बी. तुमचं उत्तर असेल ऑप्शन नंबर बी 4320, 4320. कोणाला प्रॉब्लेम याच्यात?
कोणाला प्रॉब्लेम याच्यात काही प्रॉब्लेम असले तर सांगत चला. काही प्रॉब्लेम असेल तर सांगत चला मित्रांनो. ठीक आहे, काही प्रॉब्लेम असेल तर सांगत चला. ओके, जाऊ पुढे. चला तर बघा मित्रांनो, आतापर्यंत आपण नैसर्गिक संख्या पाहिल्या. एक एक कन्सेप्ट मी तुमची क्लिअर करणार आहोत. आतापर्यंत आपण नैसर्गिक संख्या पाहिल्या, आता आपण समसंख्येकडे वळू. आता कुठे वळू? समसंख्येकडे. समसंख्या म्हणजे इव्हन नंबर. समसंख्येची बेरीज, क्रमावर समसंख्येची बेरीज, क्रमावर नसलेल्या समसंख्यांची बेरीज, आपण सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. ओके, समसंख्या म्हणजे काय आधी एकदा क्विक रिकॅप करून घेऊ. ज्या संख्येला निशेष भाग जातो कशाने? 2 ने, त्याला समसंख्या असे म्हणतात. समसंख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात. दोन क्रमवार समसंख्येमध्ये 2चा फरक असतो, म्हणजे 2, 4, 6. क्रमवार संख्यात अंतर कितीचं असेल? 2 2चं असेल. ओके, दोन क्रमवार समसंख्येचा मसावी 2 असतो, बरोबर आहे. सम आणि विषम किंवा विषम आणि सम यांची बेरीज केल्यास मिळणारी संख्या नेहमी विषम असते, हे सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. आणि 1 ते 25 मधील सर्व समसंख्या किती याचं उत्तर मला तुम्ही कमेंट मध्ये सांगा. 1 ते 25 मधील सर्व समसंख्या किती याचं उत्तर सांगा. मी जस्ट विचारलो की 1 ते 25 पर्यंत किती समसंख्या आहे, बेरीज बेरीज ने विचारलो. 1 ते 25 पर्यंत किती समसंख्या आहेत बघा मित्रांनो, सांगा लवकर. 1 ते 25 पर्यंत किती समसंख्या आहेत? 12. ओके, एक ऑप्शन आलं 12. ओके, एक जण म्हणते 12. बघा, समसंख्या म्हणजे काय? ज्या संख्येला दोन भागामध्ये किंवा दोन समान भागामध्ये विभागले जाऊ शकते त्या समसंख्या असे म्हणतात. ही डेफिनेशन आहे समसंख्येची. बघा लक्षात, एकूण समसंख्या काढायच्यात आपल्याला. एकूण समसंख्या किती? मी बेरीज नाही, फक्त समसंख्या. तर बघा इथं म्हणते 1 ते 25 पर्यंत, किती पर्यंत? 1 ते 25 पर्यंत. बघा पहिली शेवटची संख्या किती आहे? 25. पहिली संख्या त्याच्यातून वजा करायची. ओके, भाग द्यायचा 2 न आणि प्लस करायचा त्याच्यात 1, तर एकूण समसंख्या येतील 1 ते 25 पर्यंत, हे होतील 24. 24 भागेला 2 म्हणजे 12 प्लस 1 बरोबर 13. बरोबर किती दादा? 13. तर विकास 12 नसतील 13 असतील. किती असतील? 13 असतील, 13. एकदा चेक कर, एकदा चेक कर किती संख्या असतील? समसंख्या किती असतील? 13 समसंख्या असतील दादा. ठीक आहे, किती असतील? 13. किती समसंख्या असतील? 13 समसंख्या असतील. कोणा कोणाचं उत्तर 13 येत आहे? ओके, कोणा कोणाचं उत्तर 13 येत आहे ते सांगत चला सोबत. ठीक आहे, तर आपल्याला काही समसंख्या नाही काढायची, आपल्याला बेरीज काढायची आहे. बघू आपण विदाऊट फॉर्म्युला.
विदाऊट फॉर्म्युला आपण याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. ओके, विदाऊट फॉर्म्युला या कन्सेप्टचा आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. क्रमवार समसंख्यांची बेरीज करणे ही आपली नेक्स्ट टाईप आहे. त्यातला प्रकार नंबर पहिला आणि प्रश्न क्रमांक पहिला 2 4 6 8 10 प्लस 14 पर्यंत ह्या क्रमवार संख्या याची बेरीज किती, याची बेरीज किती. ओके, पहिल्यांदा आपण बघू एकदम कन्सेप्ट ना. First number minus last number, first number हे काय निघते? एकूण समसंख्या, एकूण समसंख्या. इथं बेरीज नाही निघणार आहे, आधी समसंख्या माहिती.